गोष्ट चौकशी सुरू आहे आणि या चौकशी दरम्यान आम्ही वेगवेगळी माहिती दिली आहे आज पण पुन्हा एकदा माहिती त्यांना देण्यासाठी आम्ही कशी त्यांची माहिती माहिती आम्ही निश्चित या ठिकाणी देऊ आणि त्याचा जबाबसुद्धा माझा आणि माझ्या पत्नी समाधी जर आहे तो पण आम्ही योग्य करून देण्याचा प्रयत्न केला ठीक होऊ तर आता वीस वर्षापूर्वी वेगवेगळ्या माहिती वेगवेगळ्या विभागाची माहिती घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत ो एक वीस वर्षापूर्वी ती जी कालपुत्र आमच्याकडे उपलब्ध ती पण देतो आहे परंतु पुन्हा पुन्हा दबावण्याचा प्रयत्न करतायत की त्यांच्यावर दबाव आहे हे आता येणारा काळ ठरवेल परंतु आम्ही दबावाला कुठलाही बळी पडणार नाही जी काय माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू खरंतर गेले दोन तीन वर्ष चौकशी सुरू आहे आणि या चौकशी दरम्यान आम्ही निर्णय माहिती दिली आहे आज पण पुन्हा एकदा माहिती त्यांना देण्यासाठी आम्ही जे त्यांची माहिती माहिती की आम्ही निश्चित याचिका देऊ आणि त्याचा जबाबसुद्धा माझा आणि माझ्या पत्नी समाजीत जर आहे तो पण आम्ही पद्धतीने देण्याचा प्रयत्न ज्या तरी करू तर आता वीस वर्षापूर्वी वेगवेगळ्या माहिती वेगवेगळ्या विभागाची माहिती घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत आम्ही देतो आहे वीस वर्षापूर्वी ती जी ताकद आमच्याकडे उपलब्ध होती ती पण देतो आहे परंतु पुन्हा पुन्हा दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत की त्यांच्यावर दबाव आहे हे आता येणारा काळ ठरवेल परंतु आम्ही दबावाला कुठलाही बळी पडणार नाही जी काय माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू